परदेसियों से अखियां मिलाना, परदेसियों से अखियां मिलाना. आज आम्ही निघालो होतो धरमशालातून डलहौसीला. धरमशालाच्या हॉटेलमध्ये आम्ही गेले 3 दिवस राहिलेलो होतो आणि जशी कुठूनही परत जाताना आपल्याला जी हुरहुर लागते ती हुरहुर लागलेली होती. आणि आज अगदी मौसम ने ली अंगडाई असंच झालेलं होतं. समोरचं दृश्य अतिशय सुंदर होतं की अगदी हलू नये असं वाटत होतं. आता निघायचं. हे ओमप्रकाशजी शिखर हॉटेलचे मॅनेजर.
ओम प्रकाश जी, हमें आपका होटल बहुत ही अच्छा लगा और खाना तो इतना बढ़िया था कि पूछो मत। वैसे घर का खाना लग रहा था हमें, अभी वो ग्रेवी वाली सब्जी नहीं थी, बहुत ही हमें अच्छा लगा। तो आप क्या बताएंगे इसके बारे में?
हम तो आपका thank you बोल सकते हैं, बहुत बहुत अच्छा लगा आपसे मिलकर, thank you so much.
Thank you, thank you. और तो ओम प्रकाश जी, ये क्या भाभी है?
ये जरा ये हमारी मैडम आई।
आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आपकी बीवी है? आ जाओ ना।
ये भाभी है।
ही हिमालयन ब्युटी. <laughs> कितनी शर्मा रही है.
नहीं, बहुत ही बहुत ही बढ़िया था खाना वगैरह और पूरी सर्विस भी बहुत ही अच्छी थी और होटल से व्यू तो दिखता है ना, बहुत ही बढ़िया, बहुत बहुत अच्छा लगा। Thank you.
आणि हे आमचे दोघेही पापाजी, कारण आमच्या 2 गाड्या होत्या. आता परत आम्ही खाली निघालेलो होतो. म्हणजे दरवेळी वर चढताना आणि खाली उतरताना पोटात अक्षरशः गोळा यायचा, कारण अशी काही वळणं होती, बापरे. खरंच या लोकांचं जे काही स्किल आहे ना त्याला सलाम आहे. dharamshala ते Dalhousie साधारण 120 किलोमीटरचा प्रवास. आजही सुरुवात एका देवीच्या दर्शनाने. himachal देवभूमी, अनेक मंदिरांना आम्ही भेटी देत होतो. आजचं मंदिर होतं वज्रेश्वरी देवीचं मंदिर. हेही 51 शक्तिपीठापैकी एक आहे. himachal प्रदेशातील kangra इथलं हे नगरकोटधामचं वज्रेश्वरी देवीचं मंदिर. असं म्हणतात की देवीची छाती इथे पडलेली होती.
या देवीला kangda देवी म्हणूनही ओळखलं जातं. असं मानलं जातं की येथे दर्शन घेतल्याने सर्व वाईट गोष्टी दूर होतात. हे वज्रेश्वरी देवीचं प्रवेशद्वार. जय माता दी. चैत्र नवरात्र जवळ आल्यामुळं देवीचं मंदिर सुशोभित करण्याचं काम सुरू होतं. या मंदिराच्या आवारात हजारो वर्षापूर्वीचा एक वटवृक्ष आहे. त्याला मनोकामना पुरी करण्यासाठी चुनरी बांधली जाते आणि मनोकामना पूर्ण झाल्यानंतर ही चुनरी खोलली जाते आणि देवीला बंधनमुक्त केलं जातं. मंदिराच्या आवारात आणखीही काही देवी देवतांची मंदिरं आहेत.
वाजव की बाबा म्हणून.
देवीच्या समोर चार सिंहांच्या प्रतिमा आहेत. ही वज्रेश्वरी माता. जय माता दी. हे तारादेवीचं मंदिर. असं म्हणतात की 1905 साली कांगडाला भूकंप झालेला होता, पण त्यावेळेला बाकी मंदिराची पडझड झाली, पण हे जे तारादेवीचं मंदिर आहे हे जसंच्या तसं उभं होतं. मंदिर जरी प्राचीन असलं तरी 1905च्या भूकंपामध्ये थोडी पडझड झाल्यामुळं मंदिराचा खालचा भाग हा प्राचीन आहे, तर वरचा भाग हा नवीन बनवलेला आहे. वज्रेश्वरी देवीचं मंदिर बघून आम्ही परत Dalhousie च्या दिशेने निघालो. वाटेत खूप रस्त्यांची कामं सुरू होती. मोठे मोठे डोंगर फोडलेले होते. त्यामुळं असं वाटलं की himachal ची ब्युटी संपत तर नाहीये ना, पण रस्त्यांची ब्युटी संपेल, पण निसर्ग सौंदर्य मात्र नक्की अबाधित राहील. पण तरीही का कुणास ठाऊक थोडंसं ओसाड ओसाड, उजाड उजाड असं वाटत होतं. कुठं खळाळतं पाणी दिसत नव्हतं आणि त्यामुळं मन थोडंसं खट्टू झालेलं होतं.
आणि ओफो, वाव, काय सुंदर नजारा. आहाहाहा. आम्ही एका हॉटेलवर चहासाठी थांबलो होतो आणि त्या हॉटेलमधून दिसणारा हा व्ह्यू.
ते बॉल
सगळी एकदम मरगळच दूर झाली. आणि आता चहा पण प्यायचा होता ना. <laughs>
फोटो पाहणारा आता डोळ्यांनी बघावं.
आणि संध्याकाळी आम्ही पोहोचलो आमच्या हॉटेलवर, हॉटेल प्रिन्सेस. बाप रे बाप! आणि हे बघा, अरे बापरे, हे असं आम्हाला उतरायचं होतं गाडीनं, एवढा एवढासा छोटासा रस्ता.
येतं येतं इथून.
ऐक गो, आम्हाला वाटलं आता गाडी दरीतच जाते की काय. <laughs> बापरे. आणि पुढचे 2 दिवस आमचं हे असं टेक ऑफ असणार होतं आणि लँडिंगही असणार होतं. <laughs> अय्या, काय व्ह्यू आहे हा! बापरे, अतिशय सुंदर हॉटेल आणि असा मस्त टेरेस आणि इथून हा असा व्ह्यू. वाह! संध्याकाळ झाली होती, हळूहळू थंडी पडायला लागली होती आणि त्या टेरेसवर बसून अशी मस्त सँडविच आणि कॉफीचा आस्वाद सगळेजण घेत होते. कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए. ही होती आमची Dalhousie तली पहिली संध्याकाळ. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर जरूर प्रेस करा. नमस्कार.